हॅलो फ्रेंड, चला तर आज आपण बघणार आहोत व्हेज थाळी. मी कशा पद्धतीने व्हेज थाळी बनवते ते मी दाखवत आहे. ही थाळी मला बनवायला 1.5 तास लागला होता. पहिला तर मी जिरा राईस बनवून घेतला होता, कुकर चढवला होता. दुसऱ्या साईडला आपण पातळ बटाट्याची भाजी केली होती. दोन पद्धतीच्या आपण भाज्या केल्या होत्या बटाट्याच्या, एक लाल आणि एक येल्लो टाईप. थोडंसं रस्सा टाईप केली होती लाल बटाट्याची भाजी, कारण थोडंसं पुरीबरोबर आणि भाताबरोबर खाता येईल ह्या हिशोबाने. आणि नंतरला मी येल्लो कलरची बटाट्याची भाजी केली होती, परंतु क्वांटिटी मी 2 जणांना पुरेल ह्याच हिशोबाने केली होती, म्हणजे थोड्या थोड्याशाच भाज्या बनवल्या होत्या. आणि त्याच्यानंतर तिसरी भाजी मी बनवली होती ती सोयाबीनची भाजी बनवली होती. दोन्ही बटाट्याच्या भाजीमध्ये मी लसूण कांदा न वापरला आहे, म्हणजे न वापरता मी केलेल्या भाज्या. आणि ह्याच्यात थोडंसं आपण थोडासा कांदा टाकला होता, ह्याच्यात पण आलं लसूण किंवा पेस्ट असं कुठलीच वापरली नव्हती. आणि थोडासा गरम मसाला वापरला होता, जेणेकरून थोडीशी चवीला थोडीशी वेगळी लागावी म्हणून. त्याच्यानंतर मी अशा पद्धतीने घरी कढी करते, खूप सोप्या पद्धतीने. वरतून मी तडका दिला आहे, जेवढी पाहिजे तेवढं त्याच हिशोबाने मी थोडी थोडीशीच क्वांटिटी बनवलेली होती. त्याच्यानंतर इकडे साईडला पण ती फोडणी करून घेतली होती आणि नंतर त्याला चांगलाच तडका लावून दिला होता. पद्धत याच्यात ॲक्च्युली नॉर्मली पद्धत याची वेगळी आहे, पण मी शॉर्टकट केली होती. पण ती ही पण स्टाईल मला थोडीशी आवडली, कारण मेन याच्यात आपण लसूणच यूज करतो फोडणीला, तर ह्याच्यात मी लसूण कुठल्या पण भाजीत मी लसूण वापरला नाही आहे. इथं मी कोशिंबीर केली होती गाजर आणि काकडीची. दरवेळेला आपण सॅलड बनवतो तेव्हा वेगवेगळे पदार्थ असतात, म्हणजे वेगवेगळे फ्रूट यूज केले जातात, पण तुम्ही ह्याच्यात काय काकडी आणि गाजरच यूज केलं होतं आणि थोडंसं वरतून मी शेंगदाण्याचं कूट टाकलं होतं आणि मिरची टाकली होती. ही टेस्टला खूप चांगली लागली होती, कारण मी पहिल्यांदा बनवली होती. तुम्हाला पण नक्की आवडेल, एकदा ट्राय करायला काही हरकत नाही आहे. त्याच्यानंतर इथं आपण टोमॅटोची चटणी केली होती. दरवेळेला आपण ठेचा बिचा करतो, थोडंसं तिखट थाळीमध्ये असावं म्हणून, कारण ह्याच्यात गोड आणि तिखट होतं, पण तो गोड आणि आंबट होतं पण तिखट नव्हतं. त्याच्यासाठी थोडंसं आपण तिखटच्या हिशोबाने थोडंसं टोमॅटोची चटणी केली होती. त्याच्यानंतर आपण पीठ असं चांगलं मळून ठेवलं होतं पुऱ्यांसाठी. छान अशा पुऱ्या फुगल्या होत्या ॲक्च्युली. आणि माझी पद्धत अशी करण्याची, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने मी करण्याचा प्रयत्न खूप करते. व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. आणि आपण जेवणाचं ताट आता रेडी केलेलं आहे, पूर्ण मी जेवण ताटामध्ये वाढून घेतलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सांगायला विसरू नका. Thanks for watching. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.